पण त्याची एक सिस्टीम आहे, त्या सिस्टीमनं जर आपण तुम्ही गेलो तर व्यवस्थित होईल. आता बॉडीचे काय पार्ट यूजमध्ये आलेले नसतात, त्यामुळे ते निष्क्रिय होत जातात. मग ते पार्ट यूजमध्ये कसे आणायचे, प्रत्येक बॉडीचा पार्ट कसा यूजमध्ये आणायचा, त्याचे 22-22 मुवमेंट आहेत, ते मी नंतर सांगणार. आता फक्त वॉर्म घ्यायचं. चला स्टार्ट. चेंज, हात वर,
थोडं इकडे सरका, राईट साईडला सर, थोडं राईट साईडला सर, हे ॲडजस्ट, थोडं राईटला सर.
चेंज, पूर्ण लूज करून समोर समोर, चेंज, इन आउट, आतून बाहेर, चेंज, बाहेर ना, चेंज, चेंज,
योगा चालू झालाय, लवकर या. बाय.
चेंज, चेंज, एकदा खालून वर, change, cross, change, change. Okay, हात कमरेवर, ब्रीथ इन ब्रीथ आउट, नाका. ओके, आता ताडासन स्ट्रेचिंग करायची. ज्यांना हार्टचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होण्यासाठी ताडासनाचे 3 प्रकार आहेत, ते सांगतो, त्याप्रमाणे चालेल. बघा काय करायचं, पूर्ण हवा भरत बॉडीवरती घेऊन जायचं, पंजेवरती यायचं, जेवढं मागं जाता येईल तेवढं जायचं, जेवढं जायचं तेवढं जायचं, परत खाली यायचं आणि टाचा उतरायचं, वरती जाताना पंजे आणि मूठ तयार दिसत नाही का?
तुम्ही थोडं पुढे या ना, म्हणजे दिसेल सगळ्यांना.
आणि परत खाली येताना बोटं पूर्ण स्प्रेड करायचे आणि टाचेवरती यायचं, मागं जाताना टाच, पुढे येताना पंजा. लक्षात आलं? हे सर्क्युलेशन, ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते व्यवस्थितपणे सुरळीत व्हायला मदत होते. ओके, हा पहिला. त्यानंतर काय करायचं आहे, पूर्ण हेच घेऊन जायचं आणि साईडनं मारायचं, परत खाली, परत टाच आणि पंजा हे कायम ठेवायचं, या पद्धतीने चेंज चेंज करून मारायचं. त्यानंतर काय करायचं आहे, पूर्ण ही स्टेज हीच,
क्लोज क्लोज पुढे आल्यानंतर हां प्रयत्न करायचा. हे नडगीच्या शेजारचे जे मसल्स आहेत ना ते ताणले जातात.
ज्यांना हे जे त्रास आहे, गुडघेचे त्रास आहे किंवा टाचा दुखतात, बोटे दुखतात, आता खाली आलं टाचा, करेक्ट.
हां,
हां, येस, टाचा. आता टाचा, पंजे पंजे उचलायचे. आता पंजे उचलायचे. खाली पाठीमागे जाताना हात पंजे, हा हात जाऊ दे पाठीमागे, हा वर जायचे, पंच करा, पंच करून स्ट्रेस करायचं.
पुढे आला की म्हणजे उचला. हां, बस बस, परफेक्ट परफेक्ट.
हे ताकद इथं आणायची आहे, हे स्ट्रेस करून घ्यायचं पाठीमागे खाली येत.
पूर्ण बॉडी
चेंज चेंज, बस आराम. हार्टचे
हा, असं बेडवरनं उतरताना पाय ठेवला तरी तळपाय दुखतात.
सेकंड हार्ट,
लक्षात, हार्टचे प्रॉब्लेम हे जर मसल चांगले असतील तर क्लिअर होऊ शकतात.
काम मसल सेकंड हार्ट.
Okay, start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22.
बघा फक्त बघा.